शांत, संयमी, हुशार, अभ्यासू, दिलखुलास, हजरजबाबी, दानशूर, हसत आमदार महेंद्र शेठ थोरवेची ढाल, शिवसेनेचा ढाण्या वाघ, लहान मोठ्यांचा आदर करणारे, तरुणांचे प्रेरणास्थान, कार्यकर्त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणारे, मित्रपरिवारांच्या सुखदुःखात धाव घेणारे, पक्षवाढीसाठी अहोरात्र मेहनत घेणारे, शिवसेना कार्यालयात येणाऱ्या त्या प्रत्येकाची प्रश्न ऐकून घेत मार्गी लावणारे, आपल्या प्रभागातील विकास कामे मार्गी लावून विकास पुरुष म्हणून ओळखणारे, सामाजिक, धार्मिक, क्रीडा, राजकीय, सांस्कृतिक अशा विविध क्षेत्रात हिरिहिरीने सहभाग घेणारे कर्जत नगर परिषदेचे विद्यमान नगरसेवक तथा आमचे मित्र सन्माननीय श्री संकेतजी भासे. भासे साहेब, आपणास उत्तम आरोग्यासह उदंड आयुष्य लाभो हीच आई जगदंबे चरणी प्रार्थना.
जनतेच्या मनातला राजा रे, नाद नाही करायचा त्याचा रे. जनतेच्या मनातला राजा रे, नाद नाही करायचा त्याचा रे. जनतेच्या मनातला राजा रे, नाद नाही करायचा त्याचा रे. गुणगान सांगू मी काय, त्याचे गुणगान सांगू मी काय. आमचं काळीज एकच हाय, संकेत भासेला तोडच नाही. आमचं काळीज एकच हाय, संकेत दादाला तोडच नाही. जनसेवक हा नगरसेवक दमदार भारी हाय, पाठीशी त्याच्या महेंद्र थोरवे आमदार खंबीर हाय. संकेत दादा दिसाया साधा, दिलाचा लई दिलदार. बोलतात लोक हा नगरसेवक आहे एक नंबर. संकेत दादा दिसाया साधा, दिलाचा लई दिलदार. बोलतात लोक हा नगरसेवक आहे एक नंबर. जनार्दन भासे वडिलांचा, मनीषा भासे आईचा, शिरी आशीर्वाद हाय, त्याच्या शिरी आशीर्वाद हाय.
आमचं काळीज एकच हाय, संकेत भासेला तोडच नाही. आमचं काळीज एकच हाय, संकेत दादाला तोडच नाही. जनसेवक हा नगरसेवक हा दमदार भारी हाय, पाठीशी त्याच्या महेंद्र थोरवे आमदार खंबीर हाय. महेंद्र थोरवे आमदारांचा संकेत भासे भाचा, इमानी सच्चा कर्तबगार तो लाडका हाय सर्वांचा. महेंद्र थोरवे आमदारांचा संकेत भासे भाचा, इमानी सच्चा कर्तबगार तो लाडका हाय सर्वांचा. शहरात गावागावात जिथं तिथं साऱ्या लोकात नावाची चर्चा हाय, ज्याच्या नावाची चर्चा हाय. आमचं काळीज एकच हाय, आमचा संकेत भासे भाई. आमचं काळीज एकच हाय, संकेत दादाला तोडच नाही. जनसेवक हा नगरसेवक हा दमदार भारी हाय, पाठीशी त्याच्या महेंद्र थोरवे आमदार खंबीर हाय. त्याचे प्रसाद थोरवे, संदेश भासे, सुशांत थोरवे भाव, जीवलग मित्र किरण गिरी, ओंकार हांडे, निलेश जाधव. त्याचे प्रसाद थोरवे, संदेश भासे, सुशांत थोरवे भाव, जीवलग मित्र किरण गिरी, ओंकार हांडे, निलेश जाधव. मदत करीतो साऱ्याला, अभिमान त्याचा आम्हाला, कमी कशाची नाही त्याला, कमी कशाची नाही. आमचं काळीज एकच हाय, संकेत भासेला तोडच नाही. आमचं काळीज एकच हाय, संकेत भासेला तोडच नाही. जनसेवक हा नगरसेवक हा दमदार भारी हाय, पाठीशी त्याच्या महेंद्र थोरवे आमदार खंबीर हाय. जनतेच्या मनातला राजा रे, नाद नाही करायचा त्याचा रे. जनतेच्या मनातला राजा रे, नाद नाही करायचा त्याचा रे. गुणगान सांगू मी काय, त्याचे गुणगान सांगू मी काय.
आमचं काळीज एकच हाय, संकेत भासेला तोडच नाही. आमचं काळीज एकच हाय, संकेत दादाला तोडच नाही. सेवक हा नगरसेवक दमदार भारी हाय, पाठीशी त्याच्या महेंद्र थोरवे आमदार खंबीर हाय. आमचं काळीज एकच हाय, आमचा संकेत भासे भाई. आमचं काळीज एकच हाय, संकेत दादाला तोडच नाही.